माकडोबा आले करत हुप हुप हुप. आणली होती त्यांनी फळं खूप खूप खूप. लाले लाल सफरचंद मांडली छान रांगेत. संत्रा आणि मोसंबी रचली त्यावर सुरेख. एक एक करत ठेवले त्यावर पेरू हिरवे पोपटी. गोड गोड चिक्कू त्यांनी मांडले मस्तपैकी. गोड रसाळ आंबे पाहून तोंडाला सुटले पाणी. केळे पाहून माकडोबा गाऊच लागली गाणी. भल्या भल्या मोठ्या ढिगावर तुरा अननसाचा माकडोबाला दिसला तेवढ्यात नारळ माडावरचा. धावले हावरट माकडोबा नारळ काढण्यासाठी. चुकली उडी नेमके धपकन पडले ढिगावरती. आंबे केळी चिक्कूचा झाला चेंदा मेंदा सारा. रडत म्हणाले माकडोबा हावरटपणा नाही बरा. रडत म्हणाले माकडोबा हावरटपणा नाही बरा.
मराठी माती या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.